आधी सासू प्रेमात पडली आणि मग नवरा. चला तर कोणाची आहे ही वेगळी लव्हस्टोरी? अक्षया देवधर. मराठी मनोरंजन विश्वातील सर्वाधिक चर्चेत असलेली जोडी म्हणजे अभिनेत्री अक्षया देवधर आणि अभिनेता हार्दिक जोशी. गेल्याच वर्षी त्यांनी लग्नगाठ बांधली. पण ते दोघे सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असतात. रोज काहीतरी आठवणी, फोटो, व्हिडिओ शेअर करत असतात. अक्षया आणि हार्दिक आजही प्रेक्षकांच्या मनातील राणादा आणि पाठकबाईच आहेत. त्यांच्या तुझ्यात जीव रंगला या मालिकेची भुरळ अजूनही प्रेक्षकांच्या मनावर कायम तशीच आहे. आज आपण अभिनेत्री अक्षया देवधर आणि हार्दिक यांची लव्हस्टोरी, कोणता होता तो क्षण, हे आज आपण जाणून घेणार आहोत. जेव्हा हार्दिकने अक्षयला तुझ्यात जीव रंगला म्हणत प्रेमाची कबूल दिली. हार्दिक आणि अक्षया यांनी गेल्याच वर्षी पुण्यामध्ये अत्यंत पारंपरिक सोहळा करत लग्नगाठ बांधली. तुझ्यात जीव रंगला या मालिकेत ते दोघे प्रमुख भूमिकेत होते. नंतर मालिकेत काम करता करता दोघांचेही सूर जुळले आणि ते एकत्र आले. पण ही लव्हस्टोरी अशी सहज घडली नाही. हार्दिकचे अक्षयावर प्रेम असूनही त्याने कधी व्यक्त केले नाही. त्यासाठी हार्दिकच्या आईला पुढाकार घ्यावा लागला. हार्दिकच्या आईला अक्षया प्रचंड आवडत होती, म्हणून त्यांनीच पुढाकार घेऊन त्या दोघांची लग्नगाठ बांधली. याचाच किस्सा एका मुलाखतीत हार्दिकने सांगितला. तो म्हणाला होता, मालिकेच्या निमित्ताने आम्ही 5 वर्ष एकत्र असल्याने आम्ही खूप चांगले मित्र होतो. त्यामुळे ते एक कुटुंबच होतं आमचं. पण माझ्या डोक्यात तिच्याविषयी असा कधीच विचार आला नव्हता. पण माझ्या आईला अक्षया खूप आवडली होती. माझ्या आईने तिला माझ्या अपरोक्ष अनेकदा माझ्याविषयी विचारलं आहे, जे मला नंतर समजलं. एकदा मला आई म्हणाली की आता मालिका संपतीये, मग तू दुसरी कोणती तरी मालिका घेशील, चित्रपट करशील, त्यामुळे आता घरात आहेस तर लग्नाचा विचार कर. तुझं वय निघत चाललं आहे. तू एकदा अक्षयाशी बोलून बघ. पण मी तेव्हाही हा विचार केला नाही. मी आईला म्हटलं की तसं केलं तर आता जेवढं ती माझ्याशी बोलत आहे ना, तेही ती बंद करेल. तरीही आईने हट्ट सोडला नाही. ही गोष्ट आईसाठीच मी आयुष्यात केली आणि तिला विचारलं. मग मी ठरवलं की एकदा बोलून बघूया. तेव्हा मी अक्षयाशी बोललो की माझ्या आईची इच्छा आहे की आपण आपल्या दोघांचं लग्न व्हावं. तेव्हा अक्षयाने होकार दिला आणि म्हणाली, माझी काहीच हरकत नाही, फक्त तू एकदा घरी येऊन बोल. पुढे मी तिच्या घरी गेलो आणि मग आमचं लग्न जुळलं. अशी होती आमच्या या पडद्यामागची लव्हस्टोरी. ही अक्षय आणि हार्दिक यांची जोडी तुम्हाला आवडते का? कमेंटमध्ये नक्की सांगा.